नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पूजा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या सहा सप्टेंबर, सहा सप्टेंबरला येत आहे हरतालिका व्रत. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला दरवर्षी हे व्रत येत असते. हा उपवास केला जात असतो. देशामधील प्रत्येक स्त्री भक्तिभावाने शिव आणि माता पार्वतीचे पूजन करून हा उपवास करत असते. आपल्या पतीला दीर्घायुष्य सौभाग्य लाभो यासाठी, तसेच कुमारिका मुली आपल्याला चांगला वर मिळावा यासाठी हे व्रत न चुकता करत असतात. परंतु याचे काय नियम आहेत याची काही जणांना माहिती नसते. यासाठी मी या व्रताची सर्व माहिती आपल्या चॅनलद्वारे उपलब्ध करून देत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पहिला नियम काय आहे, तर हरतालिका व्रत जी स्त्री धरते त्या स्त्रीला दरवर्षी हा व्रत किंवा हे उपवास करणं भाग पडतं. ती मध्येच हा उपवास सोडू शकत नाही. नंबर दोन म्हणजे काही स्त्रिया हा उपवास पाणी न पिता देखील करतात. तसेच गर्भवती महिला असल्यास त्यांनी एवढा निर्जल उपवास करू नये. त्यांनी आपल्या शरीराची काळजी घेऊन उपवास करावा. तसेच तुम्ही इथे फलाहार घेतला तरी जमेल. नंबर तीन म्हणजे या उपवासाला साबुदाणा खाल्ला जात नाही. तसेच हरतालिका व्रत किंवा उपवास करणाऱ्या व्यक्तीला येथे सर्व सामग्री आवश्यक असणे गरजेचे आहे. सर्व सामग्री येथे तुम्हाला घ्यावी लागेल. तसेच या दिवशी या हरतालिका व्रताची तुम्हाला कथा देखील वाचावी लागेल. ज्यांना वाचता येत नाही त्यांनी या कथेचे श्रवण देखील करू शकता. तसंच हा उपवास जो व्यक्ती करेल त्यांनी या दिवशी म्हणजेच हरतालिका उपवास या दिवशी तुम्ही कोणाचाही अपमान करू नये, रागावर कंट्रोल ठेवावे आणि तुम्ही चुकूनही काळे कपडे येथे परिधान देखील करू नका. हा नियम देखील पाळणे तुम्हाला गरजेचे आहे. या दिवशी ज्या स्त्रियांना मासिक पाळी असेल त्यांनी हरतालिका व्रताची पूजा करू नये, परंतु तुम्ही येथे कथा ऐकली किंवा श्रवण केली तर जमेल. हरतालिका पूजा झाल्यानंतर तुम्हाला माता पार्वतीच्या नावाने तुम्हाला एका स्त्रीला खणा नारळ आणि ओटी भरावी लागेल. आणि नंतर उत्तर पूजा ज्यावेळेस होईल तुमची हरतालिका व्रताची, त्यावेळेस तुम्हाला येथील सर्व जे फुलं साहित्य जे असेल ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडावे लागेल. हरतालिका व्रत करणाऱ्या महिलेने या दिवशी दुधाचं सेवन करू नये असं मानण्यात आलेलं आहे. आणि जी व्यक्ती दुधाचं सेवन करेल ती पुढच्या जन्मामध्ये सर्पयोनीमध्ये जन्म घेईल असं इथे सांगण्यात आलेलं आहे. हरतालिका उपवासाला तुम्ही नारळ पाणी, लिंबू पाणी, हंगामी रस, उपवासाला पे पिणारे सर्व पेय इथे पिऊ शकतात. हरतालिका व्रत करणाऱ्या स्त्रियांनी या दिवशी शक्यतो झोपू नये या रात्री. उलट या दिवशी तुम्ही जागरण करावे. माता पार्वती आणि शंभू भोलेनाथाचे येथे पूजन करावे. आणि जी व्यक्ती या रात्री झोपते ती पुढच्या जन्मामध्ये अजगराचं रूप धारण करते असं शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.